हे मैफिल जमली, मंडप ठसला. हे मैफिल जमली, अरे मंडप ठसला. दुय्यमीला सुरुवात झाली आणि दोन्ही शाहिराचं नाव ऐकून हे लोक दुरून दुरून आली. ज्ञानाध्यानाची होईल शाहिरी, ज्ञानाध्यानाची होईल शाहिरी, गाऊन नव्या नव्या चाली. अरे तुम्हाला भरपूर मजा येईल बांधवांनो, कृपा करून बसा बघा खाली. मजा भरपूर येणार आहे, सर्वांनी कार्यक्रमाचा आस्वाद घ्या. आता गणागणूचे राऊंड झालं आणि आता खऱ्या दुय्यमीच्या कार्यक्रमाला सुरुवात. सन्मान्य शाहीर, आमचे आदरणीय मोठे बंधू शाहीर पुरुषोत्तमजी खांडेकर. पहिला राऊंड माझा असल्या कारणामुळे माय बाप हो, मी प्रश्न विचारला शाहीर साहेबाला की शाहीर साहेब, या विश्वामध्ये कितीतरी नर, जीव, जंतू, पशु, पक्षी आहेत. प्रत्येकाला गुण दिलेला आहे. जिभेनं पाणी पिते त्याला काय केलं पाहिजे, ज्यानं गिटकून पिते त्याला का केलं पाहिजे, माणसाले माणसाचे गुण, पक्षाले पक्षाचे गुण, किड्या मुंग्याचे गुण, प्रत्येकाला गुण दिले, प्रत्येकाला. तसंच या माणसाले सुद्धा गुण दिले, या माणसाला सुद्धा गुण दिले. आणि त्या माणसाला गुण दिले. हा माणूस ज्यावेळेस गुण घेण्यासाठी आंजोर घेऊन गेला असा दोन्ही हाताची, तर त्याच्या या आंजोरीमध्ये भगवंतानं गुण दिले. तर ते गुण दिले शाहीर साहेब, त्यावेळेस काय झालं की त्याच्या त्या आंजोरीमधून एक गुण खाली पडला, एक गुण.
खाली पडला आणि तो गुण त्या भगवंतानं लाताखाली दाबला. लाताखाली दाबला तर शाहीर साहेबांना म्हटलं, तो गुण कोणता आणि कोणते गुण त्याच्या हातात आले? अगर तोही गुण त्याला भेटून गेला असता तर हा मनुष्य, हा माणूस ह्या आभाळाला, ह्या आकाशाला लाता मारता. आता मला माहित होतं की आता पुरुषोत्तम शाहीर म्हणताना भाऊ घटका लागते, चांगल्या चांगल्याला घाम फुटते. आता एवढा मोठा शाहीर तर आपलं काही ना काही अस्तित्व ठेवणारच आहे, हे मला पहिलंच समजलं होतं. हो, हे मला पहिलंच समजलं होतं. तर हे गुण काही हातात घेवाचे होत का? शाहीर साहेबाची भाषा, हे काही गुण हातात घ्यायचे होत का? ते गुण प्राशन करा लागते, ते डोक्यात घ्या लागते. मला माहित होतं पहिलंच तुम्ही असं बोलणार आहे म्हणून. हो, तिले भाषेत बोलायचं बरोबर तिले ओजडी म्हणतात, काही हरकत नाही. मी तुमच्या शब्दाचा विरोध करणार नाही सन्मान्य शाहीर साहेब, पण तुम्ही जर एवढा जर विचार करत असाल, मी काही पागल थोडी होतो. मलाही माहित आहे, शेणामधून पोरं पैदा झाले, आंबा खाऊन पोरं पैदा झाले, हातातून झाले, कानातून झाले, ह्या गोष्टी तुम्ही काही मान्य करणार नाही. कारण तुम्हाला आम्ही जे वाचतो ते आम्ही का ते कुठचं व्हाय ना का होय ते माहित नाही. सन्मान्य शाहीर साहेब, ज्यावेळेस तुम्ही आता म्हणल्या का बा तो गुण आंधळीत घेतलेच नाही, मग पडण्याचा विषय आलाच कुठून? तर शाहीर साहेबाचं म्हणणं पडलं तर तो डोक्यात घेतला गुण. हा, तो गुण म्हणते एक जो खाली पडला तो म्हणते मोक्ष. हो, माणूस मेल्यानंतर आजी म्हणते की बाबा याले मोक्ष भेटू दे, हो, मोक्ष भेटू दे. सन्मान्य शाहीर, खरंच तुमच्या जर बुद्धीला पटत असेल ते मी असं नाही म्हणत, जर तुमच्या बुद्धीला सापेक्ष ठरून राहिलं ना तर ठीक आहे, तुमच्या मते तुमचं उत्तर बरोबर आहे, पण माझ्या मते तो उत्तर बरोबर नाही. समजलं का? तुम्ही म्हणाल की माणसाला जिवंत, मेला तर माणूस जिवंतही झाला पाहिजे, हे विद्या आहे, ह्याही विद्या आहे. तुम्ही असं नका समजा माणूस मेला त्याला जिवंतही होता येते, पण त्या गोष्टी त्या गुणाचा वापर करून तेव्हा तोही गुण माणसाजवळ आहे, लक्षात ठेव जा. हो, पण त्याचा वापर कसा केला पाहिजे हे मात्र माणसाला माहित पाहिजे. हो, माणूस पाणी पिल्यानेच वाचते, लक्षात ठेव जा. माणूस पाणी पिल्यानेच वाचते आणि पाण्यात डुबल्यानं माणूस मरते, हे लक्षात ठेवा. लक्षात ठेवायचं तुम्हाला. हो, आपण म्हणून पाण्यानंतर माणूस मरते, पाणी कायले प्यायला पाहिजे, पाणी कशाला प्यायला पाहिजे, असा दोअर्थी प्रश्न आहे शाहीर साहेब हा. समजलं का? माणूस, अरे माणसाला माहित आहे अन्न नाही खाल्लं तर माणूस मरणार आहे. जिवंत राहण्यासाठी माणूस जेवण करते ना भाऊ, जेवण करते ना. पुन्हा पुन्हा मुक्ती साठी सुद्धा काही ना काही आहे, काही ना काही आहे, ते माणसाजवळ आहे. समजलं का? पण त्या गुणाचा वापर करता येईना तेव्हा ना. पण त्याच्याही पलीकडे असा एक गुण आहे का तो माणसाच्या अंगात राहिला असता तर हा माणूस आकाशाला लाथा मारता. शाहीर साहेब, काही हरकत नाही, काही हरकत नाही तुम्ही बोलल्याबद्दल. आता डोक्यातच घ्यावं लागते म्हणल्यावर मी काही बोलू शकतो का? कारण मी लहान, तुम्ही मोठे, नाही का? आता मी वाचेल ते खोटं आहे, तुमचं खरं आहे. चला, पहिला पहिला राऊंड आहे, पहिली पहिलं वेळ आहे. चार गुण सांगतात शाहीर साहेब, साहेब माणसाजवळ आहे म्हणते. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष नाही म्हणते. मोक्ष साहेब, मोक्ष पल्ला म्हणते. शाहीर साहेब, ठीक आहे, काही हरकत नाही. आता तुमच्या पाहून तर आम्हाला शिकायचं होतं, पण काय शिकवायचं आहे? पण शाहीर साहेब, माझ्या मते उत्तर पटलं नाही. पटलं का? नाही पटलं. म्हणून मला काय म्हणायचे आहे, अरे या सर्व बंधू भगिनींना माझा शतश प्रणाम, धन्यवाद आहे. सर्व बंधू भगिनींना माझा शतश प्रणाम, धन्यवाद आहे. तुम्ही येथे चालून आले, तुम्हाला काय पाहिजे ते मलाही याद आहे. फक्त माझी तुमच्याशी एक फरियाद आहे. कोणती? फक्त माझी तुमच्याशी एक फरियाद आहे. अरे शांत चित्तेने बघून घ्या की दोन्ही शायराच्या शायरीत किती स्वाद आहे. हो, कारण मी ओझड म्हणलं तर शाहीर साहेबाला नाही पटलं, डोक्यात घ्यावं लागते म्हणते. गुण काही घ्यायच्यात नाही बाय. ज्यावेळेस रावणाच्या हातात, आता तुम्हाला लिंग समजते का काय होतं तर? तुम्ही जर विचार कराल तर लिंगही काय हातात द्यायची वस्तू आहे का? होय का? आणि तेवढंही नाही, जर रावणान लघवीला बसला तर नदी नाले भरून आले, हे तुम्हाला माहित असेल, हे माहित असेल. का करायचं आहे तुम्हाला? ह्या गोष्टी पटतच नाही ना, पटत नाही. काही हरकत नाही, मी काही बोलत नाही. हो, मी तुम्हाला बरोबर कैचित पकडीन, त्याच्या बाद बोलीन. हा पहिला राऊंड डिस्काउंट आहे, तुम्हाला लक्षात ठेवा. हो. कारण मैं आगे आगे चल रहा हूं क्योंकि पहला मेरा राउंड है. मैं आगे आगे चलूंगा क्योंकि पहला मेरा राउंड है. नसीब इतना अच्छा ही अच्छा लाउडस्पीकर साउंड है. हाँ, ये फिर मैं तुम्हें कुछ नहीं बोलूंगा, ये तेरा डिस्काउंट है. हाँ, ये फिर मैं तुझे कुछ नहीं बोलूंगा, ये डिस्काउंट है. लेकिन अगले फेर में अगर ऐसी बात रही तो समझ लेना आखिरी बाउंड है.
आखरी बाउंड म्हणजे वेगळं नको समज जा. हो, वेगळं नको समज जा. आखरी बाउंड म्हणजे कधी कधी कोण्या गोष्टीची लिमिट असते, सहन करण्याची लिमिट असते. तसं माणसाला 100 गुन्हे माफ आहे, किती पाप करन तरी. हो, 100 गुन्हे ओलांडले का 101 गुन्हा त्याचा फैसलाच आहे. लक्षात ठेवा, शास्त्र म्हणते, पुराण म्हणते, मी म्हणत नाही, माझ्या घरचं. ऐका, म्हणून आता माझा म्हणणं आहे की तुम्हाला आता बाउंड आहे समोरच्या राऊंडसाठी, तर तुमची काय इच्छा आहे ते व्यक्त करा आणि तसा राऊंड करा. म्हणून माझं सावधान गीत आहे तुमच्यासाठी. ऐका, एक तर्ज आहे मायबाप हो. हो मुरली वाले, हो बंसी वाले, मुरली वाले, हो बंसी वाले. मुरली वाले, हो बंसी वाले, मुरली वाले, हो बंसी वाले. मुरली सुना दे, मुरली सुना दे, बंसी बजा दे, गले से लगा ले, बंसी वाले, ओ मुरली वाले, मुरली वाले, ओ बंसी वाले. शाहीर साहेब, आता तुम्ही माझ्या कैचीमध्ये सापडले आहात. हो, कैचीत सापडल्या. फक्त तुम्ही दावा करता का शाहीर, माझं जर खोटं आहे तर तुम्ही फक्त समोर पेश करजा. तयारी करून चाललो मी, परिपूर्ण परिपूर्ण तयारीत हाव. हो, एवढं लक्षात ठेव जा. कारण शाहीर साहब, हम चोरों की वफादारी नहीं करते, हम चोरों वफादारी नहीं करते, फजूल की दुकानदारी नहीं करते. हम चोरों की वफादारी अरे नहीं करते, फजूल की दुकानदारी नहीं करते. अरे हम वो स्वाभिमानी शाहीर है, शाहीर साहब, हम वो स्वाभिमानी शाहीर है कि दोस्तों से गद्दारी नहीं करते. म्हणून मी जर विचारलं, तुम्ही त्याचा टाप मला 100% माहित होतं म्हणा, शाहीर साहेब हे बोलणार आहे ना, खरंच माझ्या मनातच तुम्ही बोलल्या. हातात घ्यायचे होय का ना पायात घ्यायचे होय का, काही हरकत नाही, ज्याला तुमचं तुम्हाला शोभते नाही का, तुम्ही सिद्ध करून दाखवजा. तुम्ही जेव्हा एवढं दाव्यानं बोलल्या तर तुमच्यापाशी पुरावा असाल नाही का? तुम्ही बिना पुराव्यानं बोलू शकत नाही, एवढी मला माहित आहे. कारण तुमचं का पाहायचं आहे जी? खांडेकरजी म्हणताना बापा बापा बापा, काही शायराचे धोत्र ओले होऊन जाते, माई झालं आहे, हात लावून पाहिजे पुढच्या फेरात. म्हणून ते काही असेल तरी आता तुम्ही माझ्या कैचीत सापडल्या, म्हणून कैचीत सापडल्या म्हणून तुम्हाला मी कटनं कापून टाकीन असा भाग नाही आहे. मी तुम्हाला सावधान करत आहोत, सावधान करत आहोत. का म्हणून, का म्हणून सावधान करत आहोत? कारण तुम्ही ताकदवार आहात, बुद्धिवान आहात. ताकदवार म्हणजे बुद्धिवान, समजलं का? म्हणून अरे तू बचा ले, खुद को बचा ले, तू बचा ले, खुद को बचा ले. वाचवायचं तुम्हाला आता स्वतःला. तू बचा ले, खुद को बचा ले, तू बचा ले, खुद को बचा ले.
ले, खुद को छुड़ा ले, तू बचा ले, खुद को बचा ले, तू बचा ले, खुद को बचा। हा, बोधिसत्व भाऊ झोडापे, उपसरपंच लोणखैरी नांदा आणि भावी पंचायत समिती उमेदवार यांच्यावर माझ्या पार्टीला 500 रुपयाचे पारितोषिक मिळालेलं आहे. मी आणि माझी पार्टी आभारी आहे. धन्यवाद. शतशः प्रणाम, लाख लाख धन्यवाद. तर शाहीर साहेब, ताकद लगा ले आणि जोर लगा ले, खुद को छुड़ा ले, शाहीर तू बचा ले. हाँ, क्योंकि शाहिरी सामना ऐसे नहीं लिया जाता. उडवा उडवी केल्यासारखं बोलून दिलं शाहीर साहेब. आणि मला शाश्वती होती तुमच्याकडून की मला आज खरं उत्तर भेटल, आज खरं उत्तर भेटल, मला माहित होतं. पण तुम्ही असे बोलणार हे मला माहित नव्हतं. हो, मी तुम्हाला विचारलं असतं का डोक्यात का कोणते घेतले आणि डोक्यातून कोणते सोडले, विचारलं असतं ना मी. पण मी तुम्हाला आन्सर सांगितले. पागल असेल का? नाही, पागल असेल का? वा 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 वा, बरोबर आहे. मोठ्या शायराचं हेच कारण आहे का तो आपला झेंडा कुठं ना कुठं लावतेच. मस्त प्रबोधन आहे. जनामध्ये बोलता बोलता शाहीर साहेब बोलले, म्हणते देवाचा बाप भेटते खरा का म्हणते, देवाचा बाप भेटते खरा तर म्हणते देव कायले पकडायचा, त्याचा बाप पकडायचा म्हणते. आहा, याचा अर्थ तुमची बुद्धिमत्ता लई प्रगतिशील दिसून राहिली. नाही का? पुढच्या फेरात बोलतो, आता नाही बोलत, आता नाही बोलत. तुम्हाला बापही सांगेन मी कोणता बाप असते तर. फक्त आता तुमचाही मला लफ्ज पाहू द्या, तुमच्या मागाशी काय आहे म्हणून. जास्त मुजोरी करणार नाही मी, लक्षात ठेवा. शाहीर साहेब, असं नसते. आम्ही कुठंतरी वाचलं, कुठंतरी पाहिलं म्हणून बोलतो, लक्षात ठेवा. हो, तुमच्याबरोबर गमती करायला काही साधी गोष्ट लागत नाही, आम्हाला माहिती आहे. हो, हलवली डोईने भुलवली बाई, तुम्ही तर भुलवलंच काही जणाले. हो, पण आम्हाला तुमच्याबरोबर तमाशा करायचा असता आम्हाला परिपूर्ण अभ्यास करावा लागते. हो, सबूत ठेवा लागते आणि तेव्हाच. हो, तुम्ही फक्त पुढच्या फेरात म्हणा, ते शाहीर साहेब, तुम्ही आमदार ठेवा, तुम्ही आपला उघडं करून दाखवा पुस्तक, मी करून द्यायला तयार आहोत. हो, फक्त तुम्ही जे बोलले पहिले मला ते उघडं करून दाखवा, कोण्या पुस्तकात लिहिलं आहे. हो, मोक्ष आहे तर मानेल मी. हो, तेव्हा मी माझे दाखवीन, अन्यथा दाखवणार नाही, कारण तुम्ही आजचे शाहीर नाही आहात, आजचे शाहीर नाही आहात. म्हणून आता म्हणायचं मला की तू ताकद लगा ले या जोर लगा ले, बचा ले, बचा ले, खुद को बचा ले. वाचवायचं आहे. आता तुम्हाला कोण्या पद्धतीने वाचायचं माझ्या हातातून, तर तुम्ही वाचा. शाहीर साहेबांनी मला सुद्धा सुंदर प्रश्न विचारला. शाहीर साहेब म्हणते, जो गणेश भगवंत आपण म्हणतो म्हणते, त्यांना कधी कोण्या दैत्यावर कृपा केली नाही म्हणते. दैत्य म्हणलं तर त्याच्यासाठी रागच होता म्हणते. पण एक प्रसंग आला म्हणते गणेश भगवंतावर की ते दोघंही दैत्य एकामेकावर भांडत होते, युद्ध चालू होता. तर तेवढ्यात तो गणेश भगवंत गेला, गेला तर म्हणते तो युद्ध थांबला, म्हणते थांबा. तर त्या गणेश भगवंताने काय केलं म्हणते, एका दैत्याला पाठिंबा दिला, आसरा दिला आणि दुसऱ्याले म्हणजे सजा दिली, सजा दिली. तर शाहीर साहेब, बरोबर आहे तुमची गोष्ट, तुमची मी खोटं मानणार नाही. तर कोणाचा एक अनलासूर नावाचा दैत्य आणि दुसरा, हा, अनलासूर आणि दुसरा दैत्य मदासूर, मदासूर नावाचा दैत्य. ह्या दोघांचं युद्ध कशामुळे चाललं होतं? हा मदासूर नावाचा दैत्य देवावर वाईट दृष्टी ठेवत होता. म्हणजे दैत्याचे देव वेगळे आणि देवाचे देव वेगळे, जसे आपण ऋषीमुनी नाही का? आणि हा अनलासूर काय करत होता? ऋषीमुनीला त्रास देत होता. हो, तर म्हणून ह्या म्हणे, बे माया देवाला तू त्रास देते, तू त्याला देतो, मार, युद्ध कर, युद्ध कर. म्हणून त्याचे युद्ध झालं, युद्ध झालं. पण जो मदासूर नावाचा जो दैत्य होता, त्याला पाठिंबा दिला, कारण तो विरोध तर आपल्या देवाचा करत होता, फक्त दैत्याच्या देवाचा. हो, जो असत्याच्या मार्गाने गेला, असत्याच्या मार्गाने त्याचा विरोध करत होता आणि हा करू देत नव्हता, हा इकडं करे. तर याचं युद्ध थांबलं. तर शाहीर साहेब, या गणेश भगवंताने काय केलं? त्याचे युद्ध थांबवलं. तर या अदासूर नावाची, मदासूर नावाचं काय केलं? त्याला पाठिंबा कोणता दिला, सहारा कोणता दिला? तर त्याची जे वाईट दृष्टी आहे, वाईट दृष्टी आहे, ते कमी केली या गणेश भगवंतानं. तो सहारा दिला मदासूर नावाच्या दैत्याला. आणि अनलासूर नावाचा जो दैत्य आहे, तो ऋषीमुनीला त्रास देत होता, ऋषीमुनीला त्रास देत होता. तर त्याच्यावर काही युद्ध केलं नाही यांना, युद्ध केलं नाही. तर त्या अनलासूर नावाला त्यानं आपल्या पोटामध्ये गिरलं.
आपल्या पोटामध्ये गिरलं शाहीर साहेब. पोटामध्ये गिरल्यानंतर त्या गणेश भगवंताच्या पोटामध्ये वजन वाढायला लागलं, वजन वाढायला लागलं. अरे साला म्हणे, मी हे काय केलं, काय केलं? म्हणे, याचा वध केल्याशिवाय आता पर्याय नाही. हो, वजन वाढायला लागलं. हो, त्याला केलं खतम. तर म्हणे, आता हे वजन जळजळपणा कमी कसं होईल, कसं होईल? तर त्याने 21 दुर्वा, दुर्वासा ऋषीनं 21 दुर्वा दिल्या खायला, तेव्हा त्याचं वजन कमी झालं शाहीर साहेब, पोटाचं गणेश भगवंताच्या. तर त्या अनलासूर नावाच्या दैत्याचं वध केलं आणि मदासूर नावाच्या दैत्याला त्याची वाईट वाईट दृष्टी कमी केली. हे माझ्या परी तुमच्या प्रश्नाचे उत्तर आहे. हो. हे माझ्या परी तुमच्या प्रश्नाचे उत्तर. आता याच्या पलीकडे काय आहे तर तुम्ही लोकांना सिद्ध करून द्या, सिद्ध करून द्या शाहीर साहेब. म्हणून हम उतने नालायक शायर नहीं कि तुम्हें कुछ भी बोल देंगे. शायर साहब, हम उतने नालायक शायर नहीं कि तुम्हें कुछ भी बोल देंगे. अरे, तुझे और तेरे शायरी को ज्ञान से तोलेंगे. जो सच है हम वही बोलेंगे, जो सच है हम वही बोलेंगे. अगर चाहते होगे तुम तो तुम्हारे सामने दफ्तर भी खोलेंगे. हाँ, लक्षात ठेवा. म्हणून शाहीर साहेब, तू बचा ले, खुद को बचा ले. कारण काय म्हणायचं मला, ऐका काय म्हणतो आहे.